येवला शहराला नगरपालिकेकडून पाणीपुरवठा करणारा टप्पा क्रमांक दोन येथून जी पाईपलाईन पाणी फिल्टर करण्यासाठी येत होती ती पाईपलाईन फुटल्याने शहराचा पाणीपुरवठा हा खंडित झाला होता. आता ती पाईपलाईन दुरुस्त झाली असून ते कॉन्क्रीटकरण वाळण्यासाठी दोन दिवस लागत असल्याने शहराला सोमवारपासून सुरळीत पाणीपुरवठा होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. Star 2 Maharashtra मुख्य संपादक साकीर शेख, नाशिक, येवला.
दिवसापासून अ, येवला नगर परिषदेने जे नळाला पाणी देत पिण्यासाठी ते पाणी ते पाणी दूषित येत आहे आणि त्यात दुर्गंधी पण येत आहे. तर दुर्गंधी आल्याने काय होते का ना काही ना- नागरिकांना अनेक लोकांना अनेक लोकांना त्या त्यापासून अ, आजार आजाराची निर्मिती होत आहे आणि खूप मोठे मोठे आजार पण त्यापासून उद्भवत होत आहे. वल्लभनगर भागात राहत असताना माझ्या ना ज्या नळाला येणारं पाणी हे फार दूषित येत आहे. आ, हे जर पाणी दूषित पाणी थांबलं नाही तर आम्ही येवला नगर परिषद येथे अ, भला मोठ्या प्रमाणात अ, मोर्चा काढू अशी अ, येवला नगर परिषदेला मी विनंती करतो.